नमस्कार, मी दिलीप कंधारे, उपसरपंच वाहेगाव. उद्या 15 डिसेंबर 2024 रोजी मौजे मोहनपूर वाहेगाव या ठिकाणी दत्त जन्मोत्सवानिमित्त यात्रा आहे. ही खूप प्रसिद्ध यात्रा आहे. माळेगावच्या नंतर मोहनपूरचीच यात्रा म्हणून ओळखली जाते. असंच या यात्रेच्या निमित्तानं आम्ही एक सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. आपण ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही मोफत नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. हे आपण आपलं हे तिसरं वर्ष आहे शिबिरांचं. जर कुणाला डोळ्याचे प्रॉब्लेम असतील, डोळ्याच्या समस्या असतील, अशा सर्वांनी या यात्रेला उपस्थित राहून नेत्र तपासणी करून घ्यायची आहे आणि ज्यांची डोळे तपासण्याच्या नंतर ऑपरेशनची गरज आहे असे आपण यांचे ऑपरेशनसुद्धा मोफत करून देणार आहोत. हे यांना येऊन फक्त तपासणी करून जायची आहे आणि त्यानंतर ऑपरेशनचे ज्यांचे ज्यांची गरज आहे आम्ही त्यांना संपर्क करून घरून त्यांना घेऊन जाऊन परत घरी आणून सोडणार आहोत ऑपरेशन झाल्याच्या.